नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. पहिल्या टप्प्यात इतक्या महिलांना मिळणार पैसे, 1500 की 2100 रुपये मिळणार, काय आहे बातमी आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची रक्कम 1500 रुपयावरून 2100 रुपये करण्याची घोषणा महायुतीने केली होती. त्यानुसार 2100 रुपये कधीपासून मिळणार याकडे राज्यातील लाडक्या बहिणींचे लक्ष लागले आहे. मात्र या बहिणींना डिसेंबर महिन्याचा हप्ता 1500 रुपये प्रमाणे मिळणार आहेत. विधानसभा निवडणुकीनंतर आता पहिल्यांदाच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार आहेत. यासाठी प्रक्रिया सुरू करण्यात आली. आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात होणार आहेत. डिसेंबर महिन्याच्या अंतिम महिन्याच्या आठवड्यात सर्व पैसे दिले जाणार आहेत. पहिल्या टप्प्यात 35 लाख महिलांना लाभ मिळणार आहेत. त्यानंतर उर्वरित महिलांना पैसे दिले जाणार आहेत. योजनेसाठी लागणारे 35 कोटी रुपयांची निधी वर्ग करण्यात आला आहे. लाडक्या बहिणींना 1500 रुपये मिळणार की 2100 रुपये त्याचंही स्पष्टीकरण दिलं आहे. राज्यात विधानसभा निवडणुकीआधी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana जाहीर केली होती. राज्यात ही योजना प्रचंड लोकप्रिय झाली. जवळपास 2.5 कोटी महिलांना या योजनेचा अर्ज केला. त्यानंतर जुलै महिन्यापासून या बहिणींना दर महिन्याला 1500 रुपये देण्यास सुरू झाले. तसेच नोव्हेंबर महिन्याच्या होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे एकत्र देण्यात आले होते. राज्यात लाडकी बहीण योजनेचा मोठा फायदा महायुतीला मिळाला. महायुतीला विधानसभा निवडणुकीत प्रचंड यश मिळाले. महायुतीने 230 जागांवर उमेदवार निवडून आणले. भाजपाला प्रथमच 132 जागा मिळाल्या. त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 57 जागांवर तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला 41 जागांवर विजय मिळवला. महायुतीने लाडक्या बहीण योजनेचे पैसे वाढवण्याची घोषणा विधानसभा निवडणुकीत केली होती. त्यानुसार आता लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्यापासून वाढीव 2100 रुपये मिळणार की 1500 रुपयेच देण्यात येणार याचं स्पष्टीकरण झालं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची रक्कम 1500 रुपयावरून 2100 रुपये करण्याची घोषणा महायुतीने केली होती. त्यानुसार 2100 रुपये कधीपासून मिळणार याकडे राज्यातील लाडक्या बहिणींचे लक्ष लागले आहे. मात्र या बहिणींना डिसेंबर महिन्याचा हप्ता 1500 रुपये प्रमाणेच मिळणार आहे. 2100 रुपये मिळण्यासाठी वाट पाहावी लागणार आहे. 2100 रुपयांची तरतूद अर्थसंकल्पनात होणार असल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे अर्थसंकल्पनात सादर झाल्यानंतर लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.